आपण पाहत आहात lokshaktirakshak. फलटण तालुक्यातील शेतकर्यांनी बेंदूर सण परंपरागत पद्धतीने केला साजरा. शेतात राबणार्या सर्जा राजाबाबत कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी फलटण तालुक्यातील शेतकर्यांनी बेंदूर सण बुधवारी परंपरागत पद्धतीने पिपाणी ढोल ताशा बॅन्जो व डीजेच्या तालावर मिरवणूक काढून साजरा केला. आज बुधवार दिनांक 9 जुलै रोजी सायंकाळी 7 वाजता बेंदूर सण मिरवणूक काढून साजरा करण्यात आला. यापूर्वी दुपारी 12 वाजल्यानंतर गावातील देवस्थानांना दर्शन घेत गावातून मिरवणूक काढण्यात आली. पश्चिम महाराष्ट्रात शेतकरी वर्ग बेंदूर सण मोठ्या प्रमाणात साजरा करतात. आषाढ महिन्यात पहिल्या पौर्णिमेला बेंदूर सण साजरा केला जातो. आदल्या दिवशी बैलांची खांदेमळणी करीत खांद्यावर हळद तूप लावले जाते. सकाळी गाई बैलांना अंघोळ घालून शिंगांना बेगीड लावून रंगोटी करीत बैलांच्या अंगावर झूल घातली. घरातील मातीच्या बैलांची पूजा केली. बैलांची पूजा करून त्यांना पुरणपोळीचा नैवेद्य दाखविला. त्यानंतर गावातून मिरवणूक काढण्यात आली. पिपाणी ढोल ताशा बॅन्जो डीजेच्या तालावर गावातून मंदिर प्रदक्षिणा घातली. आधुनिक युगात काही गावातील शेतकर्यांनी ट्रॅक्टरची मिरवणूक काढली. मिरवणूक पाहण्यासाठी महिला, ग्रामस्थ व तरुण वर्ग सहभागी झाला होता. बेंदूर सण ग्रामीण भागात कुटुंबांनी मोठ्या उत्साहात साजरा केला. बेंदूर सणादिवशी बैलांना कोणत्याही कामाला जुंपले जात नाही. ही परंपरा आजही परंपरागत पद्धतीने शेतकरी वर्गाने जपली आहे.